महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात जलदुर्ग म्हणून ओळख असलेले खांदेरी आणि उंदेरी हे ऐतिहासिक किल्ले साकारले आहेत आपल्या श्री शिवदैवत किल्ला ग्रुप, रामलिंग गल्ली, तुरमुरी यांच्याकडून. आजपर्यंत बेळगाव परिसरात अनेक किल्ले कोणीही उभारले नव्हते, पण या मंडळाने ते शक्य करून दाखवले आहे. बेळगाव शहरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर बेळगाव वेंगुर्ला रोडवर असलेल्या तुरमुरी या गावात हा भव्य किल्ला साकारण्यात आलेला आहे. या युवक मंडळाला हा किल्ला उभारण्यासाठी जवळपास महिन्याभराचा कालावधी लागला असून अजून 21 दिवस हा किल्ला सर्वांना पाहण्यासाठी खुला असणार आहे. काहीतरी नवीन करण्याचा विचार करून 16 बाय 40 या जागेमध्ये त्यांनी हे किल्ले उभारले आहेत आणि आता ते सर्वांसाठी खुले आहेत. याआधी मंडळातर्फे नळदुर्ग, पारगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, देवगड, राजगड असे मोठे किल्ले साकारले आहेत आणि यावेळी दोन किल्ले एकत्र करण्याचा विचार करून त्यांनी त्यातूनच खांदेरी व उंदेरी हे दोन किल्ले साकारले आहेत. खरंच इतिहास जिवंत करण्याचं आणि शिवकाल पुन्हा उभे करण्याचं काम या मंडळाने केले आहे. त्यांच्या या प्रयत्नांना मनापासून सलाम. हा व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी नक्की भेट द्या आणि आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.